चला तर मग आज बनवूया मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू. फक्त 3 साहित्य वापरून अवघ्या 10 मिनिटात होणारे मऊसूत असे तिळाचे लाडू. चला तर मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहे आणि त्याच्यात 3 इलायची टाकलेली आहे आणि कमी आचेवर खमंग असे तीळ भाजून घ्यायचे आहे. भाजून झाल्यानंतर मी इथे 1 ते 1.5 वाटी तीळ घेतले आहे आणि मी लेअर बाय लेअर मिक्सरला लावत आहे, जेणेकरून मिश्रण व्यवस्थित एकजीव होईल. थोडं थोडं मिश्रण काढल्यानंतर खूप सॉफ्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि मिश्रण मिक्सरला फिरवताना मिक्सर चालू बंद चालू बंद करायचे आहे. अवघ्या 10 मिनिटात आपले लाडू करून तयार झालेले आहे आणि होटानेही खाता येईल असे आहेत. एकदम मऊसूत झालेले आहे. तर मी इथे सगळे लाडू करून वळून घेतलेले आहे. तुम्हाला जर माझ्या अशा नवीन रेसिपीज आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.